तुम्हारे जनता जनता ने ने दिखाई दिया ने दिखाया तुम्हारी दिखा दी। तुम्हाला विधान सभा जागा शंभर लढवल्या वीस जिंकल्या या पट्याने ऐशी लढवल्या साठ जिंकल्या साठ जिंकल्या अरे तुम्ही काय लढवणार तुम्हाला भूमिका बदलली यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घरकाना घाटका घाट इधर कमी नाही उधर कमी नाही आणि म्हणून परब साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं खुले आम मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होत तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले मो पाहि सत्तेसाठी मग कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलो आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहित होत कि आम्ही का काय होणार आमचं आणि म्हण आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगताय आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचं माझा काय वाद नाहीये पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहित आहे कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका हो तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये दे, तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर छळ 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 झाला तुम्ही इथं बोलले होते संभाजी बोल बोल राजे तुम्हाला संभाजी राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबा सारखा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले त्यांची काय जीप छाटली त्यांची काय नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काय केलं देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं सोलायला पाहिजे होती आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही छळ झाला तुम्ही जेव्हा उठाला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो तुमचं नाव नाही घेतलं मी मी बघा चमकून ठेवा चमकून ठेवा आणि म्हणून झालं मी सांगतो दिवस करतो